डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. नगर दक्षिणमध्ये लोकसभेच्या उमेदवारांचे प्रचाराचे वारे जोरदार वाहू लागले. त्यासाठी सगळेच पक्ष आपापल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी जोरदार शक्ती प्रदर्शनं करतायत आणि प्रचारसभा घेतायत. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांची स्वाभिमान जनसंवाद यात्रा ही नगर जिल्ह्यातल्या दक्षिण भागात प्रत्येक तालुक्यात पोहोचली. प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन त्यांनी प्रचार केलाय. या स्वाभिमान जनसंवाद यात्रेचा समारोप नगर शहरामध्ये काल झाला. शहरातील गांधी मैदान या ठिकाणी ही सभा पार पडली. तर त्या सभेसाठी महाविकास आघाडीचे मातब्बर नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार, शिवसेनेचे आदित्य ठाकरे, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, आमदार रोहित पवार हे देखील दाखल झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या रॅलीची सुरुवात झाली. ही रॅली माळीवाडा, पंचपीर, चावडी, कापड बाजार, चितळे रोड मार्गे गांधी मैदान या ठिकाणी पोहोचली. सध्या नगर दक्षिणमध्ये निलेश लंके यांच्या प्रचाराची चांगलीच रणधुमाळी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी लंके विरुद्ध विखे नाही तर पवार विरुद्ध विखे असा सामना रंगताना पाहायला मिळतोय. कारण निलेश लंकेंच्या प्रचारासाठी आणि त्यांना निवडून आणण्यासाठी राष्ट्रवादीचे शरद पवार यांनी चांगलीच योजना आखली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.